नमस्कार, Ek mitra Ek vruksha या ग्रुपमध्ये मी आपलं सर्वांचं स्वागत करतो. जिल्हा परिषद शाळा केडगाव या ठिकाणी साधारणतः 7 ते 8 वर्षापूर्वी आपण एक पिंपळाचं झाड लावलं होतं. त्याच्या शेजारी बकुळा आहे आणि या पिंपळाच्या झाडाला खरं तर असंख्य अशी फळं आलेली आहेत आणि जर आपण बघितलं तर ही फळं चांगली पिकलेली आहेत. आणि आपण नेहमीच वारंवार म्हणत असतो, पक्ष्यांसाठी झाडं लावा, पक्ष्यांसाठी झाडं लावा. तर आता आपण बारकाईने जर बघितलं आपण तर साधारणतः यांना असंख्य अशी फळं आली आहेत, पिकलेली आहेत आणि या झाडांवरती पक्ष्यांची एक शाळा भरलेली आहे. जसे विद्यार्थी या शाळेमध्ये येतात तसे सकाळ सकाळी हे पक्षी या ठिकाणी ह्या झाडांमधून फळं खाण्यासाठी आलेले आहेत. नक्कीच या ठिकाणी बघा आता चष्मेवाला दिसतोय, बकुळ बुलबुल दिसतोय, कोकिळा दिसते, सूर्यपक्षी दिसतोय, साळुंकी दिसतेय. अशा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या फळांचा आस्वाद घेत आहेत. आणि वृक्षारोपणाचा जो उद्देश आहे आपला, पक्ष्यांना नैसर्गिक अन्न मिळावं या उद्देशाने आपण ही लावलेली झाडं नक्कीच उपयोगी ठरत आहेत. आपणही आपल्या परिसरामध्ये वृक्षारोपण करत असताना, झाडे लावत असताना वड, पिंपळ, कडुलिंब, नांद्रुक, पिंपरणी या प्रकारची झाडं लावावीत, जेणेकरून पक्ष्यांना नैसर्गिक अन्न मिळेल आणि नुसतं अन्नच मिळणार नाही तर येणाऱ्या काळामध्ये या बियांचा सुद्धा बीजप्रसार त्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होणार आहे. धन्यवाद.